मिरज तालुक्यातील खंडेराजुरी येथे रविवारी रात्री लग्नाच्या वरातीत सुमित जयंत कांबळे व 21 या तरुणाचा सूरज सचिन आठवले व साथीदारांनी चाकूने भोसकून खून केला आहे. रंगपंचमी दिवशी रंग लावण्याच्या वादातून व पूर्व वैमनस्यातून सूरज आठवले व साथीदारांनी सुमित कांबळे यास लग्नाच्या वरातीत नाचताना छातीवर चाकूने वार करून जागीच ठार मारले. खिद्रापूर येथील आठवले याचे खंडेराजुरी आजोळ असून गावात त्याने दहशत निर्माण केली होती. गावातील सुमित कांबळे याच्याशी रंगपंचमीला रंग लावण्याच्या वादातून सूरज आठवले याच्याशी वाद झाला होता. या वादातून सूरज याने बघून सुमित यास बघून घेण्याची धमकी दिली होती. रविवारी रात्री गावात सुमित धनसरे यांच्या लग्नाच्या वरातीत सुमित कांबळे हा डीजेवर नाचत होता. यावेळी नाचताना पुन्हा एकदा त्यांच्यात वाद झाला. सूरज व त्याच्या साथीदारांनी रंगपंचमीला झालेल्या वादाचा जाब विचारत सुमित यास घेरले. सूरज याने सुमित यांच्या छातीवर चाकूने वार केले. रक्ताच्या थारोळ्यात सुमित तेथेच खाली पडला. डीजेच्या आवाजात सुमित याच्यावर चाकू हल्ला झाल्याचे कोणाच्याच लक्षात आले नाही. थोड्या वेळाने सुमित गर्दीत खाली पडल्याचे दिसल्यानंतर वरातीत धावपळ उडाली. यावेळी सूरज व साथीदार तेथेच नाचत होते. सूरज याचा जागीच मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले. सदरची भांडणे मिटवण्यासाठी गेलेले फिर्यादी प्रतीक सुनील कांबळे हे सुद्धा जखमी झाले. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत याबाबत मुख्य संशयित सूरज सचिन आठवले, अतुल पोपट वायदंडे, रणजित केरबा ढोबळे व दोन अल्पवयीन यांना मिरज ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर यातील सुहास सुनील वायदंडे आणि आकाश अशोक वायदंडे अशी दोन जण संशयित फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. तर याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर करत आहेत. मृत सुमित कांबळे हा लष्करात भरतीची तयारी करत होता. भरतीची परीक्षाही तो उत्तीर्ण झाला होता. काही दिवसात तो वैद्यकीय तपासणीसाठी जाणार होता. सुमित यांच्या खुनामुळे गावात खळबळ उडाली आहे.
मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्री 10 वाजण्याच्या सुमारास सुमित धनसरे यांच्या लग्नाची वरात होती. त्या वरातीसमोर नाचण्याच्या कारणावरून सुमित जयवंत कांबळे आणि प्रतीक सुनील कांबळे यांना काही लोकांनी मारहाण केल्यामुळे त्यामध्ये सुमित कांबळेंचा मृत्यू झालेला आहे आणि त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल झाला असून यातील तात्काळ आरोपी जे आहेत, त्यातील मुख्य आरोपी आहे सचिन आठवले, सॉरी सूरज सचिन आठवले आणि इतर 4 आरोपींना आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब सर, ॲडिशनल मॅडम आणि DYSP Pranit Gilda साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः तपास करत आहोत आणि आज रोजी आम्ही 5 आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर करीत आहोत.